नमस्कार मित्रांनो, प्रगती मोटर्स येथे आत्ताच ट्रॅक्टर जस्ट आलेला आहे. 575 सरपंच मॉडेल आहे, 2024चं मॉडेल आहे. आपण ट्रॅक्टर पाहू शकता. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, सेल्फ स्टार्ट आहे. पुढून बंपर बघून घ्या आपण. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, जागेवरती चालू आहे, सेल्फ स्टार्ट आहे. फक्त 200 तास चाललेला ट्रॅक्टर आहे. पाठीमागलं वेट आलेलं आहे ट्रॅक्टरला. पाठीमागं टायरचं बघा, ट्रॅक्टर पाठीमागून बघून घ्या. MS 13मध्ये ट्रॅक्टर आहे. त्याला खोबळा पण आलेला आहे. प्लेटवर पाहू शकता, 7व्या महिन्यातलं 24वं वर्ष आहे. ट्रॅक्टर एकदम कंडिशन आलेला आहे. जो नवीन घेणार आहे ना त्याला एकदम उपयुक्त आहे. आपण ट्रॅक्टर पाहून घ्या. 95% नक्षी आहे टायरला, 95% नक्षी आहे. पाहून घ्या आपण. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असा सीट आहे, टप नाही आहे फक्त. ट्रॅक्टर वॉश करायच्या अगोदर तिथं व्हिडिओ टाकले जातात. असं नाही की बाबा ट्रॅक्टर आलाय आणि परत व्हिडिओ टाकतोय. ट्रॅक्टर आले आले की व्हिडिओ टाकले जातो इथे. ह्याचं मॉडेल आहे 2024चं. किंमत आहे त्याची 6,40,000 रुपये. किंमत आहे 6,40,000 रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर पैसे कमी जास्त होतील. यावरती लोनची पण व्यवस्था केलेली आहे. इथं लोन प्रत्येक ट्रॅक्टरवरती लोन होतं. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रगती मोटर्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथे ट्रॅक्टर आपण पाहू शकता. ट्रॅक्टरची खूप क्वांटिटी आहे. कोणता ट्रॅक्टर पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आपण. धन्यवाद.